बस स्टेशनला, कारण आज आपली येणार आहे गाडी नवीन मामाची बुलेट. तर तिथं येणार आहे चालू होतं तिथनं पुन्हा ना. आपण एवढ्या पाट्ट उठून तुमच्यासाठी ब्लॉग पण करता, तर त्यासाठी तुम्ही एकदा लाईक आणि शेअर नक्कीच करून घ्या. आता मी गाडीवर एकटाच आहे म्हणून घरापाशी गेल्यावर काढतो आणि जाऊन झोपतो. तर गाईज, आपण फुल असे ही झालेला पॅक झालेलो होता, कारण आपल्या इकडे लय थंडी आहे. तरी पण मी तुमच्यासाठी ब्लॉग करालो. आता आता मी जाऊन पहिला झोपणार आहे आणि भेटू झोपल्याच्या नंतर, कारण आपण पट्टच उठलाव, झोप झाली नाही. मला झोपून घेऊ आणि मग भेटू झोपून झाल्यावर. काहीच आपण आला, आपण हाताळलेलो होता. मग पहिला तर आपण काय करू, झोपून घेऊ मग आणि भेटू पुढं, म्हणजे उठल्यानंतर सकाळी. काहीच आपण उठलेलो आणि आपल्या उठायचं कारण म्हणजे आपल्या भावानं एक गाडी आणलेली, ती गाडी आपण करून रिटर्न केला. आपली फॅशन घेऊन गेलता, ती गाडी होती ऍक्टिवा. दिला चहा पिला, मरा चौकात आला मस्त. मी आणि माझा दुसरा मित्र होता, ते दुसरा अनमोल सूर्यवंशी म्हणून, हे आम्ही दोघं जाऊन आला, चहा पिला मस्त पैकी, दिला बाबा गाडी. आणि आता लागले मला ही मॅट टाकायची आहे की तिथं आपल्या जागेवर आपला कार्यक्रम होता तिथं इलेक्शनसाठी आपण हातरून टाकतो. म्हणजे इलेक्शन चालू आहे त्या बसण्यासाठी तिथं मी मॅट हातरतो, त्याच्यावर थांबा. तर गाईज, आपण आहे ना मॅट तिकडं टाकला, तुम्हाला दाखवू का? हो का, हे बघा. मग तिथं मॅट टाकलो, मग एकदम भारी झालेला आहे. मॅट आपण टाकले आणि आपल्या इकडे सुटले पाणी. मग ती पाणी भरणार आपली मम्मी. मग त्यांनी भरूस तर आपण काय करू, दात घासला पहिला. तर आपण काय करू, ती रिटर्न टाकलेला आता हातरून घेऊ पहिला. तर चला, आपल्या मित्राची गाडी. तर आपण मस्त बसला, ते मित्र बी आले, जरा चहा बी पिऊन आले त्यांना. जा हा जाऊन येतोय मग, आंघोळ करून येतोय मग जाऊन ये म्हणला मस्त. आपण तर रोहित भाऊला फोन लावून घेऊ. रोहित भाऊला फोन लावून पहिला तर बोलवून घेऊ. चला, घेतल्याला फोन करून बोलवून, पण रोहित भाऊ काय फोन उचलली नाही ती. मग आपल्याला जायचं आता बाहेर, आपल्याला टाकायच्यात ऑनलाईन पैसे, काम आहेत ना आपल्याला, काय काम आहे. मग पहिला जाऊ, गाडी आणू, रोहित भाऊ येणार तर दुसऱ्या मित्राला फोन करून बोलवून घेऊन जाऊ. चला, पण पैसे भरून आता घरी चाललो. आपण टाकलेच पैसे, आता नुसतं जायचं घरी. आता घरी गेल्यावर दाखवतो. आता आंघोळ पण केलो नाही मी. हा, आंघोळ करू पहिले आपण चाललो रिटर्न घरी. पण एकटा असल्या म्हणून जास्त व्हिडिओ काढू शकत नाही. मग आपण पहिला तर जाऊ आता घरी, घर लय जवळ आले आपण. आला मस्त पैकी आला, पैसे विषय भरला, गाडीवर एकटाच होता म्हणून जास्त काढलो ना. आता घरापाशी आलो, आंघोळ करू पहिला तर पेपर आहे. मग पेपर आहे आपला मस्त पैकी, आंघोळ विंघोळ करू मस्त, आता जेवू आपण आता झाला फुल रेडी. आता रेडी झाल्यानंतर आपल्याला फक्त काय शर्ट आणि जायचं, उचलायचं बॅग आणि जायचं आता शाळेला. मग आपण काय करू, आता घेऊ शर्ट इस्त्री केलेला, घालू, बॅग घेऊ आणि शाळेला जाऊ मग. आणि मग शाळेवरनं आल्यावर मग तुम्ही पुढे काय होईल ती बघत राहा. आपल्या रोहित भाऊ बी गेलेला आहे आंघोळीला, मग त्यांना बी आंघोळ करून येतो म्हणले, पण मी म्हणलं आता पेपर झाल्यानंतर ये, मी फोन लावतो. मग बरं म्हणलाय, त्याने गेलेला आहे. मग जाऊन आपला रोहित भाऊ आलाय, पण आंघोळीला काय गेलं नाही. आंघोळीला काही जाणार रोहित भाऊ?
थोड्या वेळानं.
थोड्या वेळानं जाणार आहेत म्हणून रोहित भाऊ. चालते, पहिला तर आपण जाऊन शर्ट आणू मग. थांबा जरा. आपण मस्त शर्ट पण घातलाय, आता बॅग पण घेतली, पण आपल्याला जायचं आता शाळेत. मग मस्त पैकी रोहित भाऊ पण आहे की इथं. रोहित भाऊला टेन्शन आलंय, कारण माझे दोन भाऊ म्हणजे त्याचे क्लासमेट, त्यांनी गेले ते पुण्याला. मग रोहित भाऊ एकटाच पडते, मग त्या म्हणून त्याला रोहित भाऊ ब्लॉगरला टेन्शन आलंय. मग आणि काय होणार आहे पुढं, किती उशीर लागणार, काय होणार, कसं ही ती बघण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. गाईज, आपण आज आलाय बॅनर घ्यायला रोहित भाऊ बॅनर तयार करायची, बॅनर घेऊन मग जाऊ. मग थांबा जरा. माने घेतला आपल्याला बोलून, तर आता जाऊ आपण घरी. रोहित भाऊ खेळायची गेम देऊ रोहित भाऊ पाशी. आपण आलो घरापाशी आणि रोहित भाऊ बी थांबला इथंच. बघू रोहित भाऊ काय म्हणते. रोहित भाऊ, काय झालं?
बॉन्ड राहिलं.
बॉन्ड राहिलेला आपलं बॅनरचं. दोन शब्द मग बॅनर. रोहित शांत बसले ती, समझ में नहीं आ रहा म्हणा लागले. मग आपण पहिला तर जाऊ आणि घरात ठेवू मग. चला तर आपण दिला होती बॉन्ड घरी. आता चाललो आपण रोहित भाऊकडे, गेम प्ले करू 1.5 तास ना गावा. काहीच रोहित भाऊ बघाली ती ब्लॉग, कारण त्यांच्या आवडता ती हाय ब्लॉगर. मग आपण पण मग तसं व्हायचं म्हणून रोहित भाऊ स्वप्न बघायला. तुम्ही सबस्क्राईब केलं तर ते पण स्वप्न पूर्ण होईल. काहीच आपण पूर्ण हातरलेला आहे मॅट, बॅनरची चिटकावून घेतले. आता संपला विषय आपला. आपण आता गेम खेळू जाऊन, तर भेटू गेम खेळल्यानंतर. ब्लॉगर त्यांनी आज गाडी चालवलेत, कारण आपली झोप झाली नाही पूर्ण, माझे असे डोळे बंद व्हायले. मग आपले रोहित भाऊ चालवायला लागले गाडी, चालवते म्हणून आपण बॅनर आणायला गेलतो, तिथं आपले राहिले 400 रुपये, मग ती घेऊन यायचे आहे ते आता रिटर्न. चला मग तिथे गेल्यावर भेटू. मी प्याला चहा, रोहित भाऊ पाला चहा. चला मग चहा नाही, मी तर पाच मी पाच आपण आलेलो चिकन दुकानापाशी, पहिला चिकन घेऊ म्हणून मग आपण मग ब्लॉग काढू. मग गर्दी येते चिकन दुकानापाशी. आपण आलो तिथनं मग रिटर्न इथं बसायला लागला. रोहित भाऊ बी आहे इथंच. त्यांनी काय आता ते थीम मधनं फोटो घेऊन लावा लागले ते, त्यावर आपण बसू, नाहीतर काय करू आता गेम खेळू. बाद झाले. आपली गाडी येत असेलच, ती गाडी बघू मग तुम्हाला नंतर दाखवतो. तर भेटू छोट्या ब्रेक नंतर, म्हणजे गाडी आल्यानंतर. आपण आलतो चायनीज खायला, तर मी मित्र रोहित ब्लॉगर आलतो तिघे खायला. मग मस्त आता खाऊ, ऑर्डर घेऊ. पहिला ऑर्डर आले, पहिला खाऊ मग आणि मग पुढे बघू. तर आपल्या आजचे मंचुरियन पहिला टेस्टिंग ते खाऊ आणि नंतर ना ऑर्डर दिलेले येते. आपला रोहित भाऊ राईस खाल्ले तर आपण चायनीज खाल्ला तर चाललो आपण वंदनापाशी. ते खुर्च्याचं भाडे विचारायला, तर चला आलो इथं. आणि एक माणूस आपल्या स्टिंगल्या करायला येते, पण आपण त्याच्या स्टिंगल्या केला. तर बघू पुढे काय होतंय, थांबा. तर काय आपली बुलेट आलेली आहे, तर चला तुम्हाला दाखवतो कशी आली गाडी आहे आणि बुलेट कसली भारी आहे. तुम्हाला व्हिडिओ बी दाखवतो. लय गर्दी, कुठची गर्दी. ही आपल्यासाठी आपली बुलेट आहे म्हणूनच आहे. तर इथं किती माणसं आपण इमन मस्त तिची, मस्त तिची आपली बुलेट आहे. तर काय आपली बुलेट आलेली आहे, तर चला तुम्हाला दाखवतो कशी आली गाडी आहे आणि बुलेट कसली भारी आहे. तुम्हाला व्हिडिओ बी दाखवतो. लय गर्दी, कुठची गर्दी. ही आपल्यासाठी आपली बुलेट आहे म्हणूनच आहे. तर इथं किती माणसं आपण इमन मस्त तिची. आपण चाललो घरी, तर आपण जाऊ. आपले रोहित भाऊ बी आहे इथे. रोहित भाऊ, तुम्हाला कसं वाटते गाडी?
एकच नंबर क्वालिटी.
एकच नंबर क्वालिटी क्वांटिटी म्हणा लागले, कारण आपल्याला तिथे व्हिडिओ काढता आला नाही, कारण ते तिथं बुलेट बघण्यासाठी ते ना. आपण उद्या तुम्हाला सकाळी दाखवतो. तर आता जाऊ झोपू, चला. पहिला मेडिकलला, कारण आपल्या भावाला घ्यायची होती गोळी, तर पहिला घेऊ आणि मगच जाऊ. चला आपल्या घरापाशी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब तेवढं करून घ्या.